कुंभ राशी आजपासून उलटी गिनती सुरू. एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील. सतरा ते एकतीस जानेवारी सावध रहा. कुंभ राशींच्या लोकांनो, आजपासून तुमची उलटी गिनती सुरू होईल आणि एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील. यापासून वाचायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. यामध्ये आपण तुम्हाला उपायही सांगणार आहोत. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्यावर महादेवांचा आशीर्वाद येऊ, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांमध्ये सामोरे जावे लागेल ज्यामुळे तुमचे जीवनात काही संकटे येतील. सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊ शकते. जर तुमचा तुमच्या ग्रह राशींवर, तुमच्या वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामांवर थोडा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठीच आहे. हे थोडे जड असू शकेल, ज्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, राग येणे, कोणाला तरी रिकाम्या हातातून रिकाम्या हाताने दारातून पाठवणे अशी कोणतीही चूक कुंभ राशीवाल्यांनी करू नका. खरी तर पुढील चोवीस तासात तुमच्या लक्षात येईल की ग्रहांची हालचाल यात बदल होणार आहेत. तुमच्या जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून रागावून निघून जाऊ नये. महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आयुष्यात काय घडणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. कुंभ राशींच्या लोकांना दुःखाच्या वेळी भगवंताची प्रार्थना करणे हा मानवी स्वभाव आहे आणि भगवंताच्या कृपेने जेव्हा सुख मिळते तेव्हा मनुष्य भगवंताचे स्मरण विसरतो. परंतु आपल्या आनंदाच्या दिवसात हे अजिबात करू नका. जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असेल तरीही त्याने तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी त्यांचे आभार माना. जीवनात तुमच्या सवयी बदलण्यासोबतच तुम्हाला थोडी सावधगिरी बाळग बाळगण्याची गरज आहे, कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक फिरतात जे तुमच्या कुटुंबात वादविवाद निर्माण करतात आणि त्यांच्यातील गोडवा कमी करतात. तुमचे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकांविरुद्ध भडकवू शकतात, त्यामुळे तुमच्या घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण देखील करू शकता. या गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तींना सांगू नका. एखाद्याच्या कृतीचे फळ मिळते म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहेत की आज तुम्हाला त्रास होत आहे. तुमच्या आयुष्यात अजून काही घटना घडत आहेत.
म्हणून सर्वप्रथम देवांना दोष देणे थांबवा. स्वतःला दोष देऊन आतून बघा, गेल्या काही दिवसात तुम्ही काय चुका केल्या आहेत. असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागत आहे. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात हे आवश्यक नाही, कारण कधीकधी एखादी व्यक्ती न कळत वाईट गोष्टी देखील करते. त्यासाठी सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये आणि तुम्हाला कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. कुंभ राशींच्या लोकांना तुम्ही कधीही कधी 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 रागाच्या भरात तुम्ही दुसऱ्याशी वाईट वागता किंवा एखाद्याला नुकसान पोहोचवता. त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर अनेक समस्यांच्या रूपात दिसून येतो. कोणताही कारणाशिवाय कोणाला शिवीगाळ करू नका. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसमोर चांगले वागण्याची सवय लावा. तुम्ही ध्यानाचे मदत घेऊ शकता. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केल्या तर तुमच्या वागण्यात आश्चर्यकारक बदल होतील. तुमचे मन शांत राहील आणि तणाव दूर होईल. तुम्ही सक्षम व्हाल. कुटुंबासोबत आनंदाने आणि शांततेने वेळ घालवू शकाल. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मन शांत आणि आनंदी असते तेव्हा तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात सकारात्मकता दिसून येते. त्याचबरोबर कुठेही जावा, तसेच आपल्या मुलांबरोबर बोला व त्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या या छोट्याशा प्रयत्नांमुळे तुमच्या कुटुंब आणि मुले तुमच्याजवळ येतील. त्यांना तुमचे संरक्षण मिळावे आणि तुमचे जीवनातील सर्व समस्या घालवण्यासाठी तुम्ही जागे व्हाल. रोज सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करावे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल, तुळशी वृंदावन असेल तर तिथेही रोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा. आपल्या आपण आपल्याबरोबर व्यवस्थित वागत असलेल्या कोणत्याही व्यक्तीला पाणी अर्पण करावे. सर्व प्रकारच्या ग्रहांची अडथळे संपतील. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढू लागेल, ज्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येईल.
कुंभ राशींच्या लोकांना वरील गोष्टी तुम्ही मनापासून वागण्यात बदल केला तर आरो आजपासून तुमची चांगली वेळ सुरू होईल. यामुळे तुमच्या जीवनात सर्व संकटे दूर होतील. म्हणूनच सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमचा तुमच्या ग्रह राशींवर तुमचा ग्रह ज्योतिषाच्या परिणामांवर थोडा विश्वास असेल की तुम्ही येणारी वेळ तुमच्यासाठी आहे, ही थोडी जड असू शकते. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करू नका किंवा कोणाला तरी रिकाम्या हातातून दारातून पाठवू नका. कोणाचाही रागराग करू नका. अशी कोणतीही चूक करू नका. खरी तर पुढील चोवीस तासात तुमच्या लक्षात येईल ग्रहांची हालचाल यात बदल होणार आहे. तुमच्या जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून रागून निघून जाऊ नये. म्हणून महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. आयुष्यात काय घडणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.